Thackeray पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत.
उद्धव ठाकरेंचं आजारपण असेल.
किशोरी ताई, आपण पाहतोय की दोन्ही Thackeray बंधू वारंवार एकत्र येत आहेत, सारख्या भेटीगाठी होत आहेत, नेमका काय अर्थ काढायचा याचा?
आपण अर्थ काढण्यापेक्षा काय घडतंय ते बघायला पाहिजे. ज्या 5 तारखेला स्वतः दोन्ही बंधू एकत्र आले आणि कालच्या ह्याला पण दसऱ्या मेळाव्याला उद्धवजींनी सांगितलं की आम्ही आलोय ते एकत्र येण्यासाठीच आलोय. त्यामुळे
हो किशोरी ताई, मातोश्री बाहेरून आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या तिथे आहेत. काय काय घडामोडी घडतायत त्यांची त्यांना पूर्ण कल्पना आहे, त्या तुम्हाला सध्या प्रश्न विचारतील. मनश्री.
कोणाची?
बोला.
कोणा काय
तर किशोरीताई, आपण म्हणत होतो की अशा पद्धतीने गाठीभेटी सध्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे महापालिका निवडणुकींच्या दृष्टीनं काही वातावरण निर्मिती सध्या केली जाते का?
हो, नक्कीच महापालिकेच्या दृष्टीने व्हायलाच हवं, कारण ज्या पद्धतीने महापालिकेच्या बजेट, जे बजेट करून ठेवलेलं होतं ते कितीतरी हजार करोडनी खलसा केलेलं आहे.
हम्म
महानगरपालिकेचे कर्मचारी हवालदिल झालेले आहेत, कारण त्यांना कळतंय की आपला पगार मिळणार नाही, आपल्याला ग्रॅज्युटी मिळणार नाही.
हम्म
आणि आम्ही 91,000 करोडचं बजेट करून आम्ही महापालिका सोडलेली, म्हणजे सरप्लस मध्ये महापालिका ठेवून आपलं कार्यभार संपलेला.
हम्म
आता कार्यभार कोणी घेऊ दे, म्हणजे आम्ही तर घेणारच आहोत, आमच्याबरोबर येणार आहे ते पण आता बघतील की केवढी ती महापालिका खलसा करून टाकली आहे आणि कशासाठी केले तर रस्ते फक्त पाण्याने धुण्यासाठी.
हम्म हम्म हम्म
ज्या कोस्टलला सुरुवात केली, काम 23ला पूर्ण होणार होतं, ते 24-25ला झालं, ते भगदाड पडतंय, रस्ते उखडले जात आहेत. म्हणजे 22 पासून ते आपण आम्हाला विचारता 25 वर्षात काय केलं? अहो 25 वर्षात एवढ्या व्यवस्थित ठेवी ठेवून आम्ही ही एवढे मोठे प्रोजेक्ट काढले.
हम्म
प्रोजेक्ट पुरे करत असतानाच महापालिकेचा टर्न संपला आणि इलेक्शन होऊच दिल्या नाहीत, होऊ घातल्याच नाही.
हम्म हम्म
आणि मग प्रशासकाच्या हातात घेऊन राज्य सरकारने जे काय सगळ्या, आज ठाणे महापालिकेत बघा किती लोक पकडली जात आहेत.
हम्म
ठाणे महापालिकेला पण लावलंय बरोबर कामाला. मुंबई महापालिका सर्वात एक चांगली महापालिका, बऱ्यापैकी ठेवी वगैरे ठेवून केलेली महापालिका.
हम्म नक्कीच किशोरीताई, पण ज्या पद्धतीने Mahayuti विशेषतः भाजप तयारी करते तर त्यांच्यासमोर Thackeray बंधू एकत्र आल्यावर काही फरक पडेल, काही वेगळं चित्र पाहायला मिळेल असं वाटतं का?
जी ते मुंबईकर ठरवतील. ऐका, म्हणूनच आम्ही मुंबईकरला आपल्या माध्यमातून आव्हान करतो, अरे मुंबईकरांनो जागे व्हा आणि उद्धवजी आणि राजसाहेब ठाकरेंचा धागा व्हा, जोडून घ्या, नाहीतर हे काय खरं नाही. हे मुंबईकरांना कळतंय.
किशोरीताई, पण सारख्या भेटीगाठी होतात, मात्र अधिकृत घोषणा काही होत नाहीये, ती कधी होईल?
होतील ना. तुमच्या निवडणुका तरी कुठे डिक्लेअर होत आहेत? निवडणुकाच्या तुम्ही सांगू शकता का तारीख कधी असणार आहे? नाही, होऊ दे ना, येतील. एवढा एकत्र येत आहेत पण तर होतीलच.
पण किशोरीताई, कार्यकर्त्यांना सुद्धा ती एक प्रकारे तयारी करावी लागेल की Thackeray बंधू आता एकत्र येतील, पुढे महाविकास आघाडीचं काय होतील, नेमक्या बीएमसीच्या निवडणुका कशा लढवल्या जातील, या तयारीला सुद्धा एक वेळ.
Mahavikas आघाडी एकत्र आहे असं मागच्या वेळेला तिन्ही पक्षाच्या लोकांनी सांगितलंय, त्यामुळे काही ती काळजी करायची गरज नाही, होतील एकत्र.
नक्कीच किशोरीताई, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Raj Thackeray आता मातोश्रीवर दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही बंधूंमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमानंतर Raj Thackeray हे मातोश्रीवर गेले. राऊतांच्या नातवाच्या बारशामध्ये Thackeray बंधू एकत्र आले होते आणि त्यानंतर Raj Thackeray आता मातोश्रीवर दाखल झाले. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, खरं तर दसरा मेळाव्यामधलं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य असू दे किंवा संजय राऊत रोज एक वेगळ्या प्रकारे संकेत देत आहेत, त्यामुळे आता पुढे युती संदर्भात काही नेमकं होऊ शकेल का, काय काय नेमकं घडतं?
खरं तर सगळ्यांना प्रतीक्षा आहे, विशेषतः मनसैनिक जे युती व्हावी या विषयाची अनुकूल आहेत अशी मतं मांडता आहेत. मनसैनिक असो किंवा शिवसैनिक असो, युतीची घोषणा कधी होते या प्रतीक्षेत सर्वजण आहेत. जे काही वातावरण महाराष्ट्रभरात तयार झालेलं आहे, विशेषतः मुंबईत तयार झालेलं आहे की जर हे दोन Thackeray बंधू एकत्र आले तर मराठी मतांमधली फूट कमी होईल आणि कुठे ना कुठे राजकीय फायदा हा या दोन्ही पक्षांना होईल. सगळ्यात महत्त्वाचं जे राजकीय शत्रुत्व म्हणा किंवा राजकीय वैर म्हणा शिवसेनेचं म्हणजे उद्धव ठाकरेंचं जे आहे ते म्हणजे विशेषतः भाजपशी, आणि जर भाजपला मुंबईमध्ये वरचढ होऊ द्यायचं नसेल तर अर्थातच या दोन्ही पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, अशा प्रकारची एक थेअरी मांडली जाते. मात्र अर्थात या थेअरीला सुद्धा विरोधकांकडनं चोख असं प्रत्युत्तरही दिलं जातंय. राजकीय युतीच्या औपचारिक चर्चा, तशा प्रकारची औपचारिक घोषणा ही मात्र अद्यापही दृष्टीपथात आलेली नाहीये. कारण मुंबई महापालिका आणि इतर महापालिका यांची वॉर्ड पुनर्रचना असेल, त्यासाठी असणारी आरक्षणाची सोडत असेल, जागा वाटप असेल, या संदर्भात एक मोठी तयारी करावी लागते, एक मोठी प्रक्रिया या सगळ्याच्या दृष्टीने आहे. महापालिकांच्या बाबत जर आपण बोलायचं झालं तर मुंबई आणि ठाणे या दोन्ही महापालिकांमध्ये सध्या वॉर्ड पुनर्रचना झाल्या आहेत, सूचना हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या प्रोसिजरमध्ये सुद्धा आपल्याला मनसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक हे एकत्र असल्याचं बघायला मिळतं आहे.
अगदी कार्यकर्त्यांच्या पातळीवर जर आपण बोलायचं झालं तर कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलनाची भावना ही तयार झालेली आहेच. सोबतच अनौपचारिक पद्धतीने एकत्र येत या Thackeray बंधूंनी सुद्धा अतिशय स्पष्ट असे संकेत दिलेले आहेत की आम्ही एकत्र येतो आहोत, आम्ही एकत्र येण्यासाठीच आज व्यासपीठावर आलेलो आहोत, अशी सुद्धा घोषणा, असं सुद्धा वक्तव्य हे हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून जेव्हा सर्वप्रथम Thackeray बंधू एकत्र आले होते तेव्हा केलेलं होतं.
मनश्री, तुम्हाला थोडंसं थांबवते. मनसे नेते यशवंत किल्लेदार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. यशवंतजी, आपण पाहतोय की Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या गेल्या काही दिवसातल्या गाठीभेटी वाढतच चालल्यात. नेमकं कसं बघायचं याच्याकडे?
नाही, हे बघा, एक राऊत साहेबांच्या एक कौटुंबिक कार्यक्रमाला ते एकत्र भेटले होते, तर हे तुमच्या माध्यमातूनच आम्हालाही देखील समजतंय. परंतु काय, एक बंधू दुसऱ्या बंधूंच्या घरी गेला, एक आपली साधी औपचारिक गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीला एक राजकीय दृष्टिकोनातून पाहायलाच पाहिजे असं काही नाहीये. कारण एक दोन कुटुंब आणि दोन भाऊ एकत्र येत आहेत, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या गाठीभेटी वाढल्यात का? वातावरण निर्मिती केली जाते का?
हा, नाही, हे बघा, निवडणुकीसाठी एकत्र आलो आहोत नाही आलो आहोत हा विषय दोन्ही बंधूंनी ठरवलेला आहे आणि ते दोन्ही बंधूच त्यावर निर्णय घेतील. पण सध्या तरी एक दोन कुटुंब एकत्र आले, ह्याच्यामध्ये खूप आम्हा सगळ्यांना आनंद आहे. राहता
कार्यकर्त्यांची हां.
राहिला उद्धवजींनी परवा देखील ते स्टेटमेंट दिले, आम्ही एकत्र आलोय, ते एकत्र राहण्यासाठी आलोय. तर प्रत्येक वेळेला आपण दोन बंधू एकत्र भेटले की त्याला राजकीय अँगल लावणं मला योग्य वाटत नाही, कारण दोघं बंधू आहेत, दोन कुटुंब, दोन एकाच कुटुंबातले दोन बंधू आहेत, दोन कुटुंब एकत्र येत आहेत, बऱ्याच वर्षांनी त्यांच्या गाठी वारंवार गाठी भेटी होत आहे. हे चांगलं द्योतक आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे आपण दोन कुटुंब एकत्र येत असतील तर आपण त्यांचं स्वागत करायला हवं. आणि राजकारण हे चालतच राहतं, ते होईलच पुढे.
नक्कीच यशवंतजी, खरं तर तुम्ही म्हणताय की राजकीय रंग देऊ नये, मात्र सध्या निवडणुका सुद्धा तोंडावर आलेल्या आहेत. आता कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारे त्यांची सुद्धा मनं जुळली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले जात आहेत का हे?
हे पहा, एक लक्षात घ्या, दोन्ही पक्ष हे Thackeray बंधूंचे दोन्ही वेगवेगळे स्वतंत्र पक्ष आहेत आणि दोन्ही पक्षांची धाटणी जी आहे ती पक्ष आदेशावर चालते. पक्ष आदेश आणि पक्ष प्रमुख जे निर्णय घेतील ते सगळ्यांना मॅन्डेट असतात आणि ते सगळे लोक कुठलीही कुरकुर न करता स्वीकारतात. त्यामुळे ते दोघं जे निर्णय घेतील ते दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नक्कीच मान्य करतील आणि त्याच्यावर पुढे जे काही काम करायचं ते करतील.
सध्या राज ठाकरेंकडून सुद्धा अनेक ठिकाणांचा दौरा केला जातोय, आढावा घेतला जातोय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि त्यातच आज उद्धव ठाकरेंची भेट झालेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काही मोठी घोषणा होऊ शकते का, त्याचंही द्योतक म्हणायचं का?
हे बघा, आता जशा निवडणुका जवळ आलेल्या आहेत तसं प्रत्येक पक्ष हा निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे. त्याचाच एक भाग मनसे देखील एक राजकीय पक्ष आहे, तो निवडणुकीची तयारी करतोच आहे. आणि जर भविष्यात ह्या युती होत असेल, होणार असेल तर त्याची चाचपणी आणि ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात ना. प्रत्येक पक्षाच्या एकमेकांच्या आघाड्या युत्यांबरोबर चाचपणी होतच असते, त्याचा एक भाग असू शकतो, नाही असं करता येणार नाही.
नक्कीच यशवंतजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
Zee 24 Taas.